नमस्कार. आज आपल्या इलेक्शनचा जो प्रचार पिरियड आहे ते आज संध्याकाळी संपतोय. त्या अनुषंगाने आजच्या या पत्रकार परिषद अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या प्रचार कालावधीमध्ये झालेले विभिन्न कामाचे विश्लेषण आणि निवडणूक प्रक्रियामध्ये जो मतदानची प्रक्रिया आहे त्याच्याबद्दलचे नियोजन या संदर्भात एक संयुक्त पत्रकार परिषद आपले जळगाव 03, रावेर आणि पोलीस विभागांच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या पत्रकार परिषदमध्ये सर्वप्रथम मी एक आपल्याला गुड न्यूज देतो. गुड न्यूज हे आहे की आज आता बाहेरचा जो तापमान आहे ते 42 डिग्री टेम्परेचर आहे, परंतु सोमवारच्या दिवसचा जो तापमान आहे ते 39 डिग्री से पुढे जाणार नाही. ते हायेस्ट मॅक्सिमम टेम्परेचर ते 39 पर्यंत राहणार आहे आणि दिवसभरचा जो फ्लक्च्युएशन आहे ते अबाउट 32 से म्हणजे 38 या रेंजमध्ये ज्यादा फ्लक्च्युएशन राहणार आहे. तर या एक आनंदी गोष्ट आहे, क्योंकि म्हणजे साधारणतः जो आपला ऊन चालू होता मागच्या आठवड्यामध्ये जो 45-43 डिग्री पर्यंत गेला होता, त्याच्यापेक्षा 5 डिग्री कमी टेम्परेचर आणि क्लाउडी असल्यामुळे मला विश्वास आहे की मतदारांना बाहेर पडायला जास्त काय म्हणजे अडचण तो होणार नाही. <clears throat> दुसरी गोष्ट, प्रत्येक 2284 ठिकाणी, 2284 ठिकाणी आपण आरोग्य केंद्र स्थापन करतोय आणि दुसरी गोष्ट बालवाडी स्थापन करतोय. याबद्दलची एक गोष्टी मी आवर्जून उल्लेख करेल. डॉक्टर सचिन भाईकर आपले जो जिल्हा आरोग्य अधिकारी आहे त्यांच्या मी हृदयपासून आभार व्यक्त करतो, त्यांचा अभिनंदन करतो, त्यांच्या म्हणजे धन्यवाद देतो. आता एक कामाची एक कमिटमेंट आपल्याला दाखवतो. त्यांची आईची पूर्वनियोजित सर्जरी, गुडघेची सर्जरी आज होती, परंतु निवडणूक प्रक्रियेमध्ये त्यांना 2284 ठिकाणी आरोग्य केंद्र स्थापन त्याच्या म्हणजे एक मोठा उदाहरण आहे. निवडणुकीचे बाकी आकडे तो आपण आधी ऐकलेला आहे. सर्वप्रथम मी SP साहेबांना विनंती करतो की ते लोकसभा निवडणूकच्या संदर्भात पोलीसचा जो बंदोबस्त आहे त्याच्या इतर गोष्टीबद्दल ते साहेब सांगतील.
नमस्कार. ह्याच्यापूर्वी प्रेस कॉन्फरन्स मी 4-5 दिवसापूर्वी मी प्रेस कॉन्फरन्स घेतला होता. ती प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणजे आतापर्यंत काय काय प्रतिबंधक कारवाई घेतलेली आहे आणि काय काय आम्ही जप्तीच्या कारवाई खूप खूप गोष्टीवर, म्हणजे दारू असो, वेपन्स असो, ड्रग्स असो किंवा गांजा, गुटखा, अशी प्रत्येक गोष्टीवर काय काय सीझर्स केलेलं आहे हे मॉडेल कोड ऑफ कंडक्ट सुरू झाल्यापासून ही सर्व गोष्टीची माहिती दिलं होतं. आता आपण शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. आता शेवटच्या 48 तासामध्ये काय काय गोष्टी आमचं दुसरा काम सुरू होते. दुसऱ्या कामापैकी म्हणजे आता प्रचार सगळीकडं आता 6 वाजता संपणार आहे आणि आपला जिल्हाधिकाऱ्यांचा आदेशान्वये ड्रायडे म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. म्हणजे ड्रायडे शेवटचे 48 म्हणजे आज सायंकाळी 6 वाजेपासून वोटिंग प्रक्रिया पूर्ण संपल्यापर्यंत ड्रायडे राहणार आहे. कोणताही दारूचं दुकान म्हणजे ते ओपन राहणार नाही. त्याच्यावर आम्ही देखील लक्ष ठेवून आहे आणि प्रत्येक ठिकाणी आमचं चेकिंग देखील राहणार आहे. आणि आत्ता शेवटच्या 48 तासामध्ये निवडणूक प्रक्रिया, प्रचारच्या प्रक्रिया संपल्यामुळे आपल्या एरियामध्ये हद्दीमध्ये वोटर्स वगळून बाकी दुसरा कोणी थांबू शकत नाही. आम्ही देखील म्हणजे ते कुठे हॉल्स असेल, लॉजिंग असेल, ही सर्व पण आम्ही चेक करणार आहे. कोणी बाहेरचे माणसं इथं आपल्या एरियामध्ये राहिलं त्यांना बाहेर पाठवण्याची पण प्रक्रिया आम्ही करणार आहे. आणि आत्ता शेवटच्या 48 तासामध्ये आमचा बॉर्डर चेकपोस्ट जवळपास मॉडेल कोड ऑफ कंडक्ट सुरू झाल्यापासून आपला बॉर्डर चेकपोस्ट चालू होत्या. बट काय काय कच्चे रस्ते वगैरे आपण कव्हर करायचं नव्हतं, म्हणजे आपलं काय काय मनुष्यबलाची मर्यादा असल्यामुळे आत्ता आपण 6 वाजेपासून पोरस पॉईंट म्हणजे ज्या ठिकाणी कच्चे रस्ता आहे ही रस्ता पण आम्ही मनुष्यबळ लावून तिथं पण आम्ही कव्हर करणार आहे. म्हणजे जेणेकरून कोणत्याही गोष्टी आपल्या जिल्ह्यामध्ये येणार नाही, माणसं असो किंवा आपल्याकडचा दुसरा दुसरा कुठला दारू अशी प्रकारच्या कोणत्याही गोष्टी येणार नाही आणि पैशा दारू अशी कुठे वाटप होणार नाही. त्याच्यासाठी आपण प्रत्येक गावात जिथे ते एक्सपेंडिचर सेन्सिटिव्ह आहे तिथं पेट्रोलिंगचं नियोजन केलेलं आहे. आणि FSTचं टीम पण त्यांना देखील आम्ही सूचना दिलेलं होता. आज दुपारी कलेक्टर साहेब आणि आपला ऑब्झर्वर साहेबांचं पण मीटिंग झाला, त्याचं देखील आमचं सूचना दिलेलं आहे जिथं जिथे एक्सपेंडिचर सेन्सिटिव्ह आहे तिथं पेट्रोलिंग करायचं आणि योग्य कारवाई करायचं. आपल्याकडं बाहेरून 5 कंपन्या आल्या होत्या. एक कंपनी BSF, एक कंपनी CSF, Karnataka armed पोलीसचं एक कंपनी, केरलाचं 2 कंपन्या आल्या होत्या. ती सर्व आम्ही 90 हाफ सेक्शन्स आम्ही डिवाइड केलेलं आहे. असं 90 ठिकाणी आम्ही काय ठिकाणी स्थिर आणि काय ठिकाणी गस्ती अशा त्यांना ड्युटी देण्यात आलेलं आहे. म्हणजे स्थिर असलेल्या ठिकाणी ते एक बूथवरच त्यांचं काम राहील जिथे सेन्सिटिव्ह आहे. गस्ती असलेल्या ठिकाणी 2-3 गावाचं त्यांनी जबाबदारी देण्यात आलं आहे. त्या जबाबदारीमध्ये त्यांनी 2-3 गावामध्ये त्यांची पेट्रोलिंग करत असतात. ते ही वगळून आपल्याकडं आपलं जिल्हा पोलीस तर बंदोबस्त पूर्णपणे लावण्यात आलेला आहे. बट बाहेर इतरत्र जिल्ह्याकडनं आपल्याला 2360 लोक आपल्याला प्राप्त झाले आहे. त्याच्यापैकी आपल्याला मुंबई रेल्वे, बुलढाणा जिल्ह्याकडून Akola, Yavatmal, Gondia, Chandrapur, Gadchiroli, PTC Jalna, Dhule, Akola, Wardha इकडनं आपल्याला बाहेरून बंदोबस्त आपल्याला मिळालेला आहे 2360. आणि ते वगळून आपल्याला होमगार्ड्सचा 3085 आपल्याला होमगार्ड्स देखील आम्हाला बाहेरून भेटलेला आहे. वर्धा, अमरावती, वाशिम, धुळे, अकोला या जिल्ह्यामधून आपल्याला होमगार्ड देखील प्राप्त झाला. सर्व बंदोबस्त आपल्याला आज सकाळी रिपोर्ट झाला आणि त्यांचं पूर्ण त्यांचा ड्युटीचं वाटप देखील सुरू झालेलं आहे पूर्णपणे. आज 6 वाजता आमचं प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये त्यांचं ब्रीफिंग आम्ही लावलेलं आहे. त्याचं संबंधित जे कोणी असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीचे पोलीस इन्चार्ज आहे त्यांना ब्रीफिंग करणार आणि सर्व गोष्टी ब्रीफिंग झाल्यानंतर उद्या सकाळी प्रत्येक RCDC जे डिस्ट्रीब्युशन EVM distribution सेंटरमध्ये त्यांचा बंदोबस्त तिथं आपला पोलीस देखील तिथं पोहोचणार आहे. दरवर्षी आपल्याला इलेक्शन कमिशनच्या नियमानुसार एका EVM सोबत एकच माणूस राहायचा होता किंवा एक होमगार्ड राहायचा. आता इलेक्शन कमिशननी एका बूथवर म्हणजे एक कॉन्स्टेबल आणि एक होमगार्ड एक्स्ट्रा देखील दिलेला आहे. म्हणजे नेमका त्याची जबाबदारी आहे जे 100 मीटर परिसर आहे त्याचा मध्ये योग्य तो क्यू लावण्याची आणि 100 मीटर परिसरामध्ये कोणी मोबाईल वापरता येत नाही, ही सर्व गोष्टी आम्ही इम्प्लिमेंट करण्यासाठी 100 मीटर परिसरामध्ये आपल्या माध्यमातून सर्वांना मी आवाहन करू इच्छिते, कोणी वोटिंग करत असताना वोटिंग करण्याला येत असताना म्हणजे मोबाईल आणू नये. 100 मीटरचं पोलिंग बूथचं 100 मीटर परिसरामध्ये कोणताही माणूस मोबाईल अलाउड नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये. आणि पोलिंग बूथमध्ये फक्त इलेक्शन रिलेटेड मशिनरी म्हणजे प्रिसाइडिंग ऑफिसर आणि त्यांचं जे कोणी सहकार आहे ते आणि सिक्युरिटी रिलेटेड म्हणजे जे कोणी तिथं पोलीस आणि होमगार्ड आणि CAPF ती वगळून बाकी कोणाला मोबाईल फोन अलाउड नाही. म्हणजे इलेक्शन एजंटला देखील ते मोबाईल फोन अलाउड नाही. ही गोष्टी प्रत्येकाने नोंद घ्या आणि आपल्याकडनं मी सर्वांना हे आवाहन करू इच्छिते. आणि तिथं आल्यानंतर आम्ही मोबाईल फोन आम्ही जरी कोणाकडे असेल त्यांना दुसऱ्या माणसाकडे द्यायला आम्ही सूचना देणार आहे आणि किंवा त्यांनी कोणत्याही परिस्थितीत बूथमध्ये मोबाईल फोन अलाउड नाही. प्रत्येक माणसाला फ्रिस्किंग देखील आम्ही करण्याचे आमचे नियोजन चालू आहे. आणि जे काही आपला इलेक्शन प्रत्येक पॉलिटिकल पार्टी एक बूथ देखील लावणार आहे, ते 200 मीटरचा बाहेर लावायला पाहिजे. आणि तिथं 200 मीटरच्या बाहेर लावत असताना तिथं एक टेबल, 2 खुर्च्या आणि त्यांचं पॉलिटिकल पार्टीच्या 3 to 4 फीटाचं एक बॅनर तीच अलाउड आहे. आणि ते कोणी मोठे बॅनर वगैरे बांधू नये असं देखील मी आवाहन करतो. आणि कोणत्याही ठिकाणी पोलिंग बूथच्या जवळ गर्दी करू नये अशा देखील मी आपल्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करू इच्छिते. आणि आपला पोलिंग स्टेशनमध्ये एक वोटर, स्वतः वोटर किंवा पोलिंग रिलेटेड माणसं किंवा कॅन्डिडेटला स्वतः DO म्हणजे आपल्या कलेक्टर साहेबांनी त्यांना एक ओळखपत्र देणार आहे. ती ओळखपत्र दाखवलं स्वतः कॅन्डिडेट आणि प्रत्येक कॅन्डिडेटसोबत एक इलेक्शन एजंटला त्यांना ओळखपत्र देत आहेत. ती ही सर्व ही वगळून बाकी कोणाला पोलिंग बूथमध्ये अलाउड नाही. आणि प्रत्येक कॅन्डिडेटसोबत 3-3 गाडींनी DOच्या आदेशान्वये 3-3 गाडी अलाउड आहे आणि त्या गाडीमध्ये 5 माणसं अलाउड आहे. ती वगळून बाकी कोणताही गाडी प्रत्येककडे फिरायला अलाउड नाही. ती प्रत्येकाने तुम्ही आपल्यातर्फे सर्वांना माहिती देऊ इच्छिते. आणि कोणत्याही परिस्थितीत म्हणजे वोटर्सला ट्रान्सपोर्टेशन करून म्हणजे पोलिंग बूथपर्यंत पोहोचवणं पण इलिगल आहे, ती देखील कोणी करू नये. आता सध्या काही ठिकाणी सोशल मीडियावर र्युमर्स आणि काही ठिकाणी मिसइन्फॉर्मेशन देखील आता दिसायला येते. ते सर्वांवरती म्हणजे कायदेशीर कारवाई होईल. अशा कोणी मिसइन्फॉर्मेशन किंवा र्युमर्स, रॉंग इन्फॉर्मेशन कोणी स्प्रेड करू नये, तयार करू नये, अशा मी आवाहन करू इच्छिते.
तर संवेदनशील केंद्र किती आहे, अतिसंवेदनशील केंद्र किती आहे आणि तिथे एक्स्ट्रा फोर्स राहणार का?
संवेदनशील इलेक्शन कमिशनचं नियमानुसार म्हणजे आपल्याकडं जे ASD म्हणून एक प्रक्रिया आहे, ते कलेक्टर साहेब चांगलं सांगू शकतील. म्हणजे जे वोटर्स मिसिंग आहे, म्हणजे काय डेथ असो किंवा कोणी ट्रान्सफर झाला असो, अशी परिस्थितीमध्ये अशा टेक्निकल क्रायटेरियामध्ये 1001 क्रिटिकल झालेलं आहे, पण टेक्निकल आहे, त्याच्या काय कायदेशीरचा प्रकार, कायदे सुव्यवस्थाचे काही प्रश्न नाही आहे. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, 90 ठिकाणी आम्ही CAPFचं डिप्लॉयमेंट केलं, अर्ध अर्ध सेक्शनचं. ती सर्व ठिकाणी म्हणजे कम्युनल असो किंवा दोन कॅस्टचा विषय असो किंवा तिथं जास्त गर्दी होण्याच्या ठिकाणी आहे, असं सर्व आम्ही निवडून 90 ठिकाणी आम्ही CAPFचं आम्ही तैनाती करण्यात आलेलं आहे.
सर, मोबाइल का जो मना किया गया है कि वहाँ पर अलाउड नहीं होगा, लेकिन सभी लोग जब घर से निकलेंगे तो वो मोबाइल घर रख कर मतलब पॉसिबल नहीं होगा, तो कुछ व्यवस्था वगैरह?
अगर आप दो लोग जा रहे हैं तो एक आदमी के पास मोबाइल दीजिए और एक आदमी वोटिंग करके वापस आइए.
ऐसे कुछ व्यवस्था नहीं है मतलब कि अलग से?
सर, आपण बाहेरचा बंदोबस्त सांगितलं.
नहीं, व्यवस्था है. यहाँ पे जैसे वोटर फैसिलिटेशन हेल्प डेस्क रहता है, वहाँ पे BLO बैठा रहता है, तो BLO को दे सकते हैं, वो आपको उसके अगेंस्ट एक चिट्ठी देगा, परंतु वो आपके रिस्क पर रहेगा कि मतलब अगर वो गायब वगैरह हो जाए तो BLO के हम जवाबदारी नहीं लेते, बट आप वो रख सकते हैं, वो टेबल पर है, आप वहाँ पर रख के जा सकते
बाहेरच्या जिल्ह्यातून बंदोबस्त किती आला ते सांगितलं, पण आपल्या जिल्ह्यातले किती कर्मचारी बंदोबस्तामध्ये आहेत आणि बाहेरचे किती, म्हणजे किती आहेत
टोटल बंदोबस्त किती? SP, PI, DYSP.
अच्छा.
आपल्या कंट्रोल?
बायफर्केशन.
हां, म्हणजे SP एकटाच आहे, तुम्हाला माहिती आहे. <laughs> 2 ॲडिशनल SP आहे आणि 9 DYSP दर्जाचा अधिकारी आहे आणि सर्व मिळून अधिकारीपैकी म्हणजे आपला 180 आणि बाहेरून 70 लोक आलेला आहे आणि कर्मचाऱ्यांपैकी आपला जवळपास 350 लोक आहे आणि बाहेरून 2360 लोक आलेला आहे. होमगार्ड्स आपल्या जिल्ह्याचे आणि बाहेरचे सर्व मिळून 380, 3080.
सर, नागरिकांसाठी असं काही हेल्पलाईन नंबर तुम्ही केला आहे का, की जर काही नागरिकांना काही
टोटल.
हैं. 1950 हो गया.
1950.
और अगर कोई संवेदनशील विषय असेल तो 112.
सर, तुमच्या रेकॉर्ड.
आता कलेक्टर ऑफिसकडचं 1950 नंबर तरी आहे, म्हणजे कोणताही मॉडेल कोड ऑफ कंडक्ट असं कोणत्याही गोष्टी आक्षेपार्ह त्यांना दिसून आला.
12चं तुम्ही कधी फोन लावताय, आमचा 24 तास चालू असते ते लाईन.
आपल्या पोलीस रेकॉर्डनुसार रावेर, सावदा, फैजपूर आणि भुसावळ हे फार संवेदनशील भाग आहे. या भागांसाठी काही विशेष माहिती?
हाफ सेक्शन जे CAPF आलेलं आहे त्याच्यापैकी म्हणजे 12 रावेर कॉन्स्टिट्युएन्सीसाठीच ठेवले आणि सावदा म्हणजे ही मुक्ताईनगरमध्ये येत आहे. मुक्ताईनगरमध्ये पण त्याच्याकडे पण आम्ही 8 CAPF रावेरमध्येच येते, रावेर मतदारसंघामध्ये फैजपूर पण येते. म्हणजे जे काही आता त्यांना डेडिकेटेड मागील एक 15 दिवसापासून एक CSF company आणि कर्नाटकाची कंपनी पण तिथं होत्या. त्यांनी जिथे जिथे संवेदनशील ठिकाणी आहे तिथे रूट मार्च करण्यात आलेला आहे आणि जे कोणी माणसाविरुद्ध जुने गुन्हा आहे त्यांच्याकडनं बॉन्ड घेण्यात आलेला आहे. काही लोकांना तडीपार देखील करण्यात आलेला आहे.
भुसावळ
भुसावलला पण केलेलं आहे.
इथे काही विशेष कंपनीचे पूर्ण प्लॅटून ठेवण्यात आले आपल्या क्यूआरटी
भुसावलला 10 हाफ सेक्शन्स ठेवण्यात आले.
ठीक आहे. आपली इलेक्शनच्या संदर्भात मी आता पिनाटे साहेबांना विनंती करतो की home voting, service voter, facilitation centre आणि जो जेल बंद आहे प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनमध्ये जेवढे लोक त्यांच्याबद्दलची माहिती पिनाटे साहेबांना द्यावा.
नमस्कार. दोन तीन मुद्दे आता सरांनी जे सांगितलेले आहेत, आपल्याकडे होम वोटिंगसाठी 1504 जे मतदार आहेत त्यांना आपण पात्र केलं होतं. त्याच्यापैकी 1378 मतदारांनी मतदान केले, जवळपास ते 92%च्या आसपास आहे. शिल्लक राहिलेले 126 जे आहेत, एकतर त्यापैकी काही मयत आहेत किंवा काही दवाखान्यात वगैरे असल्यामुळं त्यांनी जो पत्ता दिलेला होता त्या पत्त्यावरती नसल्यामुळे त्यांच्याकडून मतदान झालेलं आहे. अदरवाईज 92% मतदान आपलं होम वोटिंगमध्ये झालेलं आहे. सर्व्हिस वोटरमध्ये आपण आता ऑनलाईन पाठवतो मतपत्रिका, त्याच्यामुळं त्याचं प्रमाणसुद्धा यावेळेस चांगलं राहील. जिल्ह्यामध्ये म्हणजे दोन्ही मतदारसंघ मिळून जवळपास 8433 सर्व्हिस वोटर आहेत. त्याच्यापैकी आजपर्यंत आपल्याला 496 मतपत्रिका मतदान होऊन परत आलेले आहेत. हे आपल्याला मतपत्रिका मतमोजणीच्या दिवसापर्यंत प्राप्त होऊ शकतात पोस्टाने. याच्यानंतर यावेळेस इलेक्शन कमिशननं वेगळ्या गाईडलाईन्स काढल्यामुळं जे कर्मचारी आहेत किंवा पोलीस आहेत त्यांना आपण याच्यापूर्वी टपालानं मतपत्रिका पाठवत होतो, परंतु आता टपालानं मतपत्रिका पाठवणं बंद केलेलं आहे. आणि त्यांचे फॅसिलिटेशन सेंटर म्हणजे मतदानासाठी एक आपण प्रत्येक ठिकाणी एसीच्या ठिकाणी आपण म्हणजे तहसीलमध्ये एक एक मतदान केंद्र उभं केलं आणि तिथंच आपण त्यांना टपाली मतपत्रिका देऊन त्याच्यामधून मतदान करून घेतो. तर त्याच्यामध्ये आपल्याला जवळपास आजपर्यंत 903 मतदारांनी मतदान केलेलं आहे. अदरवाईज आपल्या जिल्ह्यामध्ये 2 PC असल्यामुळं आपण मेजॉरिटी 90% लोकांना EDC देतो. ते जवळपास 14,000 लोकांना आपण EDC देतो. तर जे केंद्रावरच मतदान करू शकतील कर्मचारी, आणि ज्यांची नावं कुठं म्हणजे रावेरमध्ये त्याची ड्युटी लागली आहे पण तो त्याचं नाव जर जळगावमध्ये असेल तर असे लोकांना आपण PB मार्फत करतोय. असे 903 लोक आपल्या जवळपास आहेत. सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, जे प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनमध्ये आहे, प्रतिबंधात्मक कारवाईमुळे जेलमध्ये आपण त्यांना टाकले, MPD असेल किंवा मोकामध्ये असतील, असे जवळपास 28 लोकांची यादी आपल्याकडे तयार होती. म्हणजे ते CO ऑफिसकडून आपल्याला आली होती किंवा आपल्याकडून जे झालेल्या होत्या कारवाई त्याच्यामध्ये, त्याच्यापैकी 19 लोकांचं मतदान आपण आपलं पथक जेलमध्ये पाठवून करून घेतलेलं आहे. यांना सुद्धा अगोदर आपण पोस्टानं पाठवत होतो, परंतु आपलं पथक आपण 3 पथकं केले. 3 पथकामार्फत प्रत्यक्ष जेलमध्ये जाऊन त्या व्यक्तीकडून आपण मतदान करून आणलेलं आहे. त्याच्यामध्ये ठाणे कारागृहामधले 5 मतदार आहेत, मुंबई कारागृहातला 1 मतदार आहे, नागपूर कारागृहातले 9 मतदार आहेत, येरवडा कारागृहातले 3 मतदार आहेत आणि अकोला 1. अशा रीतीने प्रत्यक्ष कारागृहामध्ये जाऊन आपण त्यांच्याकडून टपाली मतपत्रिकेद्वारे मतदान करून आणलेलं आहे.
ठीक आहे. अभी DIO साहेबांना मी विनंती करतो की NCMC मध्ये त्यांनी किती मान्यता दिली त्याची माहिती द्या.
NCMC मध्ये एकूण 57 मान्यता दिलेली आहेत, पण प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळे आहेत. जवळजवळ 100-150च्या वर इंडिव्हिज्युअल जर मान्यता म्हणलं तर होतात. टेक्स्ट मेसेज फक्त एकाने घेतलेले आहेत, म्हणजे जे मेसेज येतात आपल्याला त्यातले फक्त एकाने घेतलेले आहेत. सोशल मीडियासाठी जवळजवळ 30 उमेदवारांनी हे केलेलं आहे, 30 घेतलेले आहेत. पुन्हा दैनिकासाठी जे आत्तापर्यंत पूर्व परवानगी घेतली ते 6 घेतलेले आहेत आत्तापर्यंत. रिक्षाद्वारे प्रचार करणारे 7 लोकांनी परमिशन घेतले. टू व्हीलर किंवा मोटरसायकलवर अशा दोघांनी परमिशन घेतलेले आहे. FM वर प्रचार करण्यासाठी तिघांनी हे घेतले. बल्क SMSसाठी एकाने घेतलेले आहे. जिंगल्ससाठी दोघांनी घेतले आहे. ऑडिओ क्लिप वाहनावर वाजवण्यासाठी दोघांनी घेतलेले आहे. पुन्हा नंतर आयनॉक्स आणि PVRमध्ये एकाने घेतलेलं आहे. माहितीपीठासाठी एकाने घेतलेलं आहे. असे एकूण 58 परमिशन आपण दिले आहेत. त्या परमिशन बल्कमध्ये आहेत. म्हणजे समजा ह्याच्यावर फेसबुकवर पाठवलं तर ते 10-15 एकत्र आहेत, त्याच्यामुळं ते खूप मोठ्या प्रमाणात आहेत. त्याच्यानंतर आपण एक केस पेड न्यूजची केलेली आहे. ती पेड न्यूजची केस उमेदवारांनी मान्य पण केलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्या खर्चात गेलेली आहे.
त्यांनी आता दिल्या, आता यादी आणून दिली.
असं एकूण MCMC कमिटीचं कामकाज झालेलं आहे.
धन्यवाद. तर पुढचा विषय आहे की आपण खर्चाच्या संदर्भात आज तिसरे फेरीच्या खर्चाच्या तपासणी आज इलेक्शनचे ऑब्झर्वर साहेबांच्या माध्यमातून चालू आहे आणि या संदर्भात खर्चाच्या संदर्भात अबाउट चार चार नोटिसेस म्हणजे देण्यात आले होते. त्याचे उत्तर पण आलेलं आहे. त्याच्यावर डिस्ट्रिक्ट कमिटीने निर्णय पण घेतलेला आहे आणि खर्चाच्या संदर्भात आत्तापर्यंत कुठलेही परसे कोई अडचण परसे नाही आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी अगदी सुरळीत चालू आहे. एकूण खर्च किती झाला वो आपल्याला 5 आठवडा म्हणजे वोटिंगचे 5 आठवड्यानंतर आपल्याला कळणार आहे. परंतु बाकी सगळ्या गोष्टी खर्चाच्या संदर्भात पण व्यवस्थित चालू आहे. अल्प बचत भवनमध्ये त्याची आज तिसरा फेरी तपासणीच्या आज शेवटच्या फेरी चालू आहे आणि याची माहिती म्हणजे 3 आठवड्यानंतरही मिळणार आहे. आपण पोलीसचा बंदोबस्त विचारलं, मी फक्त जळगाव आणि रावेरच्या म्हणजे ओव्हरऑल डिस्ट्रिक्टच्याही देतो, म्हणजे ब्रेकअपपेक्षा. आपण वेबकास्टिंग जो आहे, ठीक आहे, 1989 ठिकाणी वेबकास्टिंग करणार आहे. मी सर्व पत्रकार बांधवांना सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कधीही तुम्हाला यायचं असेल अल्पबचत भवनमध्ये तुमची मीडियाचं कार्ड घेऊन या. त्या ठिकाणी 6 मोठे स्क्रीन म्हणजे डिजिटल स्क्रीन, प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीसाठी एक स्क्रीन, त्या ठिकाणी सीधा प्रसारण 1989 मतदान केंद्राचा होणार आहे. त्या ठिकाणी कॅन्डिडेट येऊ शकतात, त्या ठिकाणी पत्रकार येऊ शकतात, आपले अधिकारी. तुम्हाला कुठलेही मतदान केंद्राचं बघायचं असेल त्या तुम्हाला मोठे स्क्रीनवर आपण दाखवणार आहे. 12 स्क्रीन आहे, प्रत्येक पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या 6 स्क्रीन, त्याच्या लाईव्ह आपण या ठिकाणी बघू शकणार आहे. म्हणजे अल्पबचत भवन बिलकुल एक स्टेडियम सारखा आपण भरून घेतलेला आहे, फार म्हणजे चांगला दिसतोय आता. व्हिडिओ रेकॉर्डिंग जेवढ्या ठिकाणी होणार आहे, 1107 ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्डिंग अथवा CCTV footage आणि मायक्रो ऑब्झर्वर 790 ठिकाणी होणार आहे. त्याच्यामध्ये 187 मायक्रो ऑब्झर्वर्स आहे. एवढा मोठा काम आपल्या याच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. लाईन मॅनेजमेंटच्या ॲप आपल्याला सांगितलं होतं, ते आपण केलेलं आहे. यावर्षी विशेषतः ऑलमोस्ट 550 असे लोक आहेत ज्यांच्यासाठी आपण घरातून मतदार केंद्र येण्यासाठी नियोजन करून देतोय BLOच्या माध्यमातून. ये वो लोक आहे जो ज्येष्ठ नागरिक आहे, ते दिव्यांग बांधव आहे, ते म्हणताय की माझे परिवारवाले या मित्र परिवार मला घेऊन जाणार नाही, मला मतदान करण्याची इच्छा आहे, यासारखे लोक आहे, त्यांच्यासाठी आपण सोय करून देतोय. अजून कोणाला गरज असेल, इच्छा असेल तर माझ्या जो मोबाईल नंबर मी जाहीर केलेला होता त्या मोबाईल नंबरवर आपण म्हणजे एक मेसेज टाकलं तरी आपण नियोजन करून देऊ. अभी 550 लोक आहे जवळपास आतापर्यंत जो यादी आपण केलेला आहे, याच्या आपण व्यवस्थित नियोजन करतोय. स्वीप ऍक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात झाला आहे, याच्याबद्दल आणखी काय बोलण्याची गरज नाही. प्रत्येक गोष्टी बद्दल मोठ्या प्रमाणात झाला आहे. मोबाईलच्या संदर्भात अच्छा एक लास्ट गोष्टी आज सांगतो, उसके बाद आपण संपू, उसके बाद क्वेश्चन आन्सर्स येऊ.
आपण यावर या जो मतदानाची प्रक्रिया आपण करत होते, भारत निवडणूक आयोगाने अगदी व्यवस्थित म्हणजे गाईडलाईन्स तयार करून दिलेल्या आहे, अगदी बारीक सारीक गाईडलाईन्स. आणि खूप गाईडलाईन्समध्ये मेजर चॅलेंज जो प्रशासनाला असतो ते असतं की त्याची प्रशिक्षण करून ते प्रत्येक गाईडलाईन प्रत्येक अधिकारीपर्यंत पोहोचवणे, त्याला समजून सांगणं आणि त्याची कंटिन्युअस आढावा घेऊन त्याच्या अंमलबजावणी करून घेणं, हे आपला मेजर चॅलेंज असतो. तो इलेक्शन कमिशनच्या एक म्हणणं असतं की एक सिक्स सिग्मा करके एक फॉर्म्युला आहे की कसा आपण कुठल्याही गोष्टीची इम्प्लिमेंटेशन करताना म्हणजे अगदी व्यवस्थितपणे होणार पाहिजे आणि अगदी चूकमुक्त, नियर परफेक्ट इम्प्लिमेंटेशन होणार पाहिजे. तर यदि आपले पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये 13 पेक्षा कमी चुका झाले तर आपण म्हणू शकतो की आपण नियर परफेक्ट आहे, या आंतरराष्ट्रीय स्टँडर्ड प्रमाणे आहे. आतापर्यंतच्या जो चूक आहे, म्हणजे मायनर पण असेल ते म्हणजे मायनर चूक जो आपण नंतर करेक्ट करू शकले, आतापर्यंत आपण 0 चुकावर आहे. आणि ये जो पिरियड आपण घेतोय ये 27 सप्टेंबर 2023 पासून म्हणजे अगदी आज संध्याकाळपर्यंत घेतोय. म्हणजे एव्हरी पॉइंटवर काय काय गोष्टी होणं अपेक्षित होता ते आपण एन्श्योर करण्याचा प्रयत्न करतोय. आता याच्यामध्ये चुका काय काय होऊ शकतो की let's say की एक गोष्टी भारत निवडणूक आयोगाने सांगितलं की टेंट लावा, 225 स्क्वेअर फुटाचा टेंट अपेक्षित होता, त्यांनी 224चा लावलेला आहे, ते पण एक चूकमध्ये येईल. मायनर प्रिव्हेंटेबल मिस्टेक आहे परंतु चूकमध्ये येईल. यासारखा अगर 13 पेक्षा कमी चूक झाली तर आपण म्हणू शकतो की 6 सिग्मा ISO standard आपण अचीव्ह केलेला आहे. तो 6 सिग्मा वेगळा, ISO वेगळा, परंतु आपण हा स्टँडर्ड अचीव्ह केलाय. जळगाव जिल्ह्यामध्ये याच्यासाठी आपल्याला माहित असेल की श्रीकांत देशपांडे साहेब पण इकडे येऊन गेले, याबद्दल आपण खूप मेहनत घेतलेली आहे. आणि होपफुली म्हणजे मी 15 पॉईंट एजेंडा दिला AROsला की आपण फक्त या 15 पॉईंटवर लक्ष द्या. स्वीपवर आता तुम्हाला लक्ष देण्याची गरज नाही, डेकोरेशनवर लक्ष देण्याची गरज नाही, तुम्हाला या 15 गोष्टीवर द्यायचं आहे, 5 गोष्टीवर BLO ला द्यायचं आहे आणि काही 7 गोष्टीवर आपल्या पोलिंग पार्टीला द्यायचं आहे. अगर एवढ्या गोष्टी त्यांनी फक्त एवढ्या गोष्टीवर लक्ष दिलं आणि प्रत्येक क्षणी तुम्ही करण्याचा प्रयत्न केला, जो 15 है उसका 5 5 5 3 स्टेजेस मध्ये ब्रेकअप आहे. एक आहे की डिस्पॅचच्या वेळ 5, दुसरा आहे की इलेक्शन म्हणजे ऍक्च्युअल वोटिंगच्या वेळ 5 आणि 5 रिसिव्हिंगच्या वेळ. ये 15 गोष्टी अगर त्यांनी व्यवस्थित केलं तर आपला अगदी चूक मुक्त जाणार, आढावा मुक्त जाणार, फायर फायटिंग मुक्त जाणार. याचा आपण खूप प्रयत्न करतोय. आणि कुठल्याही गोष्टीबद्दल मी सांगितलं की व्यवस्थित करा, काही आपण घाई नाही आहे, गडबडी करण्याची काही गरज नाही, अगदी व्यवस्थित की 2 तासात आपण पाठवून दिले. आणि आपण बाकी ठिकाणी झालेल्या निवडणूक देशभरामध्ये त्यांचा अनुभव पण विचारून घेतलेला आहे. आणि या ठिकाणी सगळ्यांचे खूप अनुभव आहे इलेक्शनमध्ये, जसे माझ्या तिसऱ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये मी विभिन्न लेवलवर आहे. पिनाटे साहेबांच्या I don't know कितवा नंबर आहे, त्यांनी अनगिनतवर आहे. आणि SP साहेब पण म्हणजे I think तिसरा लोकसभा आहे सरांचा, तो याच्यामध्ये सगळ्यांना काय ना काय अनुभव आहे, तो प्लस मायनस करून आपण एकमेकांना मदत करून व्यवस्थित करून घेणार आहे. बस इतना बोलायचं, कोई प्रश्न असेल तो विचारून घ्या.
सीओ किती आहे?
ईव्हीएम म्हणजे दोन बॅलेट, वीव्हीपॅट लागणार है दोनों ठिकाणी लगा के वीवीपॅट लागणार है 3886 वीवीपॅट लागणार है, 3886. कंट्रोल युनिट लागणार है 3886 और बॅलेट युनिट लागणार है जळगावमध्ये, एक सॉरी सर, जळगावमध्ये 1982, 1982 और एक वो रिझर्व सोडून मी मतलब ऍक्च्युअल लागणार आहे. हा, और रावेरमध्ये 30 कितना हो गया, 3808, 38 3808 इतना बॅलेट युनिट लागणार आहे. इसको सोडून ऑफकोर्स रिझर्वड आहे. आपली रिजेक्शन रेट जो आहे आतापर्यंत जो कमिशनिंग मध्ये जो रिजेक्शन रेट होता ते I think 75 EVM. हा, वो सांगू द्या.
रावेर, हां, जळगावमध्ये 8 CU, 8 BU आणि 78 VVPAT आणि रावेरमध्ये 23 BU, 9 CU आणि 75 VVPAT.
8 7 8 7. याच्यामध्ये मायनर प्रॉब्लेम पण असेल, अगदी प्लास्टिकच्या काही म्हणजे वो तुटलेला असेल, वो जो साईड मध्ये असतो जहाँ ऍड्रेस टॅग वगैरे बांधायचा, वो सगळे आपण मतलब बदलूनही घेतलं. काही मायनर मिस्टेकला पण आपण हे केलं नाही. सगळ्या ठिकाणी नवीन पेपर रोल, बॅटरी फुल, नवीन बॅटरी पॅक, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला. पण रिप्लेसमेंट कम से कम व्हावा हे आपलं मेन आहे. आणि अगर रिप्लेसमेंटची वेळ आली तो विदिन जो मी म्हटलं ना परफॉर्मन्स पॅरामीटर्स पाय, वो मी तुम्हाला एक नोटही देऊन टाकतो परफॉर्मन्स पॅरामीटर्सचा. अगदी 30 मिनिटाच्या आतमध्ये आपलं रिप्लेसमेंट करून पोलिंग परत सुरू करायचं, ते आपलं एक परफॉर्मन्स पॅरामीटर राहणार. चले, बस, बाकी कोई प्रश्न?
तो लोग निकलने वाले हैं आपके लोग
कल सुबह 8 बजे से आपले लोग ये हो जाएंगे, निकलेंगे कल 12-1 बजे के बाद.
विधानसभा नहीं आ जाएंगे.
आपलं देखो अडचण वाला जो है, म्हणजे लांब जो है जाम.